पायल जर तू नवं एडिट करून ब्लॉग टाकला तर.
तर आज होती आषाढी एकादशी, त्यानिमित्ताने मी कुठे गेले होते अँड then Babli निघाली.
Bye bye bye.
Bye.
Hey everyone, welcome and welcome back to my channel. जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर हाय, माझं नाव आहे पायल आणि हिचं नाव आहे कीर्ती. हाय. सो हा ब्लॉग मी म्हणजे कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग मर्ज करून टाकणार आहे. तर आज आहे कार्तिकी एकादशी, हो म्हणून आम्ही चाललो आहे कर्जतला, कारण तिकडे प्रति पंढरपुर आळंदी आहे. सो तिकडचा व्ह्यू आणि आजचं वातावरण बघण्यासाठी आम्ही चाललो आहे. तुम्ही पण चला, मी तुम्हाला पण दाखवेल तिकडचं वातावरण आणि व्ह्यू. सो चला तर मग जाऊया.
तर आम्ही इतक्या घाईघाईत निघालो कारण आमची ट्रेन जाईल म्हणून.
सो गाईज, आता आम्ही लगेचच पोहोचणार आहोत आणि आता पाऊस पण नाही पडत आहे. एवढं आमचं छान लक आहे की पाऊस नाही पडत आहे, म्हणजे छान फोटोज व्हिडिओज काढायला भेटते. So stay tune.
आणि आम्ही पोहोचलोय प्रति पंढरपुर आळंदी म्हणजेच कर्जतला. सो हे बॅक व्ह्यू तुम्ही बघू शकता आणि तर मी तुम्हाला दाखवते फ्रंट व्ह्यू. सो चला तर मग इथे येऊनच इतकं छान वाटायला लागलं जसं की मी कुठे आली. वाव. सो इकडचं वातावरण खूप प्रसन्न आणि भक्तिमय होतं आणि इकडे बघू शकता तुम्ही व्ह्यू किती सुंदर वाटत होतं आणि सगळेजण नटून थटून आलेले, लहान लहान मुलं मुली साड्या नेसून आलेल्या, कोणी खूप असं रेडी होऊन आलेलं. इकडे बघू शकता काही लोक रील्स बनवत होते, काही फोटोज काढत होते. एकदम क्यूट क्यूट आणि खूप छान वाटत होतं. सो अशा प्रकारे आम्ही इकडे दर्शन घेतलं अँड then तुम्ही बघू शकता. सो इकडनं पण मी फ्रंट व्ह्यू पण दाखवलाय. खूप जास्तच गर्दी वाढतच होती आणि अशा प्रकारे आम्ही दर्शन घेतलं. खालती एक छोटीशी विठ्ठलाची मूर्ती होती, सुंदर अशी. त्यांनी इथे बघू शकता किती छोटे छोटे क्यूट क्यूट लोक रेडी होऊन आलेले. वाव.
आणि आम्ही तिकडे जवळच खोत वडापाव म्हणून आहे, तिकडे वडापाव खाल्ला, खूप छान होता. कर्जतमध्ये आणि नेरळमध्ये सगळ्यात फेमस गोष्ट म्हणजे वडापावच आहे आणि खूप छान होता. आणि इकडे सानिका आली.
सो आम्हाला सानिका भेटली. हाय, चला भेटूया नंतर कधीतरी.
भेटूया आता डायरेक्ट. आमची एक फ्रेंड अपूर्वा, तिचं लग्न ठरलं आता लवकरच, म्हणून ती तुम्हाला आमच्या जास्त दिसत नाही. सो तू आपण तिच्या लग्नालाच भेटूयात.
Okay, bye guys.
Bye.
So guys, मी कर्जतवरनं घरी आली आणि तर आज आपल्या व्लॉगमध्ये चक्क कोण आलाय, कोण आलाय, गेस कोण आलाय? <laughs> टडा.
कशी काय आलीच नाही कधी.
म्हणजे खूप दिवसात ना तिने असं एंट्री केली आपल्या व्लॉगमध्ये, because मी आज करणार आहे तिचा spa. So let's get started. तुम्हाला मी दाखवते आम्ही कोणता स्पा यूज करतो. लॉरियलचा पण बेस्ट असतो, पण हा जो स्पा आहे तो पण बेस्ट आहे. वेट, सो आपण इथे यूज करणार आहोत स्ट्रिक्सचा स्पा. ही पोरगी येऊन मला आराम नाही करून दे, तू माझा स्पा कर, बाकी काय पण कर, नंतर झोप, आराम कर. सो अशा प्रकारे तुम्हाला एक बाउल घ्यायचा आहे. स्पा हेअर्सवरती डायरेक्ट अप्लाय नाही करायचा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स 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 करायचं. जास्त घ्यायचं जर तुम्ही खूप दिवसातनं करत असाल, थोडं जास्त घ्यायचं.
डॅमेज झाल्यावर आठवतेस.
सो अशा प्रकारे मी इतका स्पा घेतला. त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि mix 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 mix.
केस पण जास्त आहेत माझे.
तुम्ही इकडे बघू शकता हे टेक्स्चर, कन्सिस्टन्सी त्याची अशी होईपर्यंत त्याला मिक्स करायचं. मेकअप आर्टिस्ट आहे की पार्लरवाली आहे हे स्वतःच नाही कळलं अजून मला.
आमच्यासाठी सगळं आहे.
त्यानंतर ते पूर्ण हेअर्स डिटँगल करून घ्यायचे. सो आम्ही हेअर वॉश करून घेतलाय. त्यानंतर असे छोटे छोटे पार्ट्स करून घ्यायचे आणि इझी असतं. अशा प्रकारे स्पा घ्यायचा, स्कॅल्पला लावायचा. सो गाईज, एक साइड कंप्लीट झाली आहे, तर आपण त्याला असं राऊंड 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 करून ठेवून द्यायचं. दोन्ही साईडचं आपलं कंप्लीट झालंय. Then आता मसाज करायचा.
पायल, जर तू नो एडिट करून व्लॉग टाकला तर
हा, कारण मी अशी भयंकर बडबडत असते की
एक व्लॉग टाक विदाउट एडिटिंग,
ते हा विदाउट एडिटिंग ब्लॉग टाकेल एक.
ज्याच्यामध्ये जाम डेंजर डेंजर बडबड असेल.
म्हणजे मी कधी कधी अशी बडबडत असते, उगाचच बडबडत असते मी कधी कधी. स्वतःशी पण बडबडू शकते मी आणि समोर पण असेल त्यांच्याशी पण. पण मी बडबडी आहे, पण मी खूप कमी लोकांशीच बडबडते, माहिती आहे तुला.
हो, कोणाशी बोलत नाही,
कोणाशी मी असं बोलत नाही, मी असं शांत असते. कोण बोला ओ my God किती शांत मुलगी आहे ही, पण मी बडबडी आहे.
भाव खाते. आणि
पण मी मला माहिती आहे ना हे लोक माझी बडबड ऐकू शकतात, त्यांच्याशीच बडबडते.
आणि मी अपोजिट आहे.
आणि ही सगळ्यांशी बडबडत असते, कधी बडबडी आहे आहे अपोजिट आहे ती माझ्या. लोक हिला बडबडी समजतात, पण इन रियालिटी काहीतरी वेगळं आहे. सो गाईज, अशा प्रकारे आपला मसाज करून झाला. आता आपण स्टीम देणार आहोत. तर स्टीम टॉवेलने पण देतात, पण मी स्टीमरने देते. लाईक आपण फेस जो फेसला ज्याने स्टीम घेतो ना त्याच्याने. सो आपला स्टीमर मधनं स्टीम यायला स्टार्ट झाले, ज्याच्याने आपण फेसला स्टीम घेऊ शकतो, बट हेअर्सना द्यायची आता. तर हेअर्सना स्टीम कशी द्यायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, I mean व्लॉगमध्ये सांगणार आहे. सगळ्यात आधी खालती खालती आपण स्टीम देऊन घ्यायची, then scalp साईडला जायचं आणि स्कॅल्पला जास्ती जवळ नाही घेऊन जायचं, स्कॅल्पच्या हीट लागून चटका लागू शकतो. सो खूप केअरफुली गोष्टी करा, नाहीतर मग मला बोलाल आणि चटका बसवून घेतला. असं करू नका, नीट करा.
आता पायल करायचं.
तर माझं नाव जपा गाईज. मी खूप गोष्टी सांगत असते, ज्या मी ट्राय करते ना मी तेच सगळ्यांना सांगते, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करत जा, because ज्याने मला रिझल्ट येतो तोच सांगते की जेणेकरून तुम्हाला पण यावा, तुम्हाला पण येईल.
गाय
सो तुम्ही नक्की ट्राय करत जा. गाईज, मी एक व्हिडिओ पोस्ट केली आहे इंस्टाग्रामला, नसेल बघितली तर नक्की जाऊन चेक करा, because तुम्ही माझे व्ह्युअर्स आहात, तर तुम्ही मला तिकडे पण जाऊन नक्की व्ह्यू करा. ओके, मी खालती तुम्हाला माझा I D देते. गाईज, मी आधी चेंज केलं, कम्फर्टेबल झाले.
अगं इकडून तर पुरी दिसते.
गाईज.
सो त्यानंतर अर्धा तास आपण ठेवून द्यायचा आणि पुन्हा एकदा मसाज करायचा अँड then hair wash करायचा.
आणि आम्ही एकादशी निमित्त वडे केले होते, ते खाल्ले. Then.
तो अशा प्रकारे माझा डे कंप्लीट झाला. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching guys. Bye bye.